नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण EZONE MARATHI EDUCATION या चॅनलवर आपण सर्वजण आहोत. आज आपण दहावी बोर्ड परीक्षेचे आणि फर्स्ट सेमिस्टर, सेकंड सेमिस्टरचे ॲक्टिव्हिटी शीट आपण पाहणार आहोत सर्व विषयांचे. तर मराठी, इतिहास, भूगोल, त्यानंतर हिंदी या सर्व विषयांचे पाहतोय आपण. तर आजच्याला आपण first semester examination activity sheet पाहणार आहोत, जो की तुम्हाला प्रॅक्टिससाठी, सरावासाठी जो समोर पाहताय आपण. स्टँडर्ड टेन्थ आहे इंग्लिश. टोटल टाईम हवर्स आहेत तीन हवर्स आणि मार्क्स मॅक्झिमम एटी आहेत. सेक्शन फर्स्टमध्ये लँग्वेज स्टडीमध्ये दहा मार्क्स विचारले जाते आपल्याला. क्वेश्चन नंबर वन आहे do as directed, punctuate the following sentence. दोन मार्क्ससाठी आहे विद्यार्थी मित्रांनो. Have you played that he ask her आणि hi I am really excited या दोन याचे पंक्च्युएट the following करायचे, म्हणजे शुद्ध करून लिहायचे, दुरुस्त करून. दोन गुणांसाठी आहे ते. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पुढचा जो आहे सब क्वेश्चन आहे two, write the related words as shown in the example. हे पण दोन गुणांसाठी आहे. पहा, रिलेटेड फास्ट फूडच्या रिलेटेड लिहायचं आहे आपल्याला. फास्ट फूडच्या रिलेटेड पाच वर्ड लिहायचे आहेत, दोन गुणांसाठी आहेत. फास्ट फूड रिलेटेड जसे की तुम्ही पिझ्झा आहे, बर्गर आहे, फास्ट फूडमध्ये जे जे येतात ते असे पाच वर्ड लिहायचे आहेत तुम्हाला रिलेटेड. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला याचा सराव करावा लागणार आहे आणि मग तुम्हाला याचाच जो बेनिफिट आहे तो फायनल बोर्ड एक्झामसाठी होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, चला सराव करतोय आपण. क्वेश्चन नंबर वन आहे do as directed. Do as डायरेक्टेडमध्ये punctuate the following सेंटेन्समध्ये दोन मार्क्ससाठी दोन दिलेले आहेत, एक आणि दोन आपण ते रीड केले आत्ताच. त्यानंतर write the related words as shown in the example, <clears throat> यामध्ये सुद्धा दोन दिलेले आहेत फास्ट फूड दोन मार्क्ससाठी. Fast food related words as shown in एक्झाम्पलमध्ये पाच वर्ड लिहायचे आहेत आपल्याला. तर विद्यार्थी मित्रांनो, हा चॅनल आपण यूट्यूबवरील EZONE MARATHI EDUCATION यावर पाहताय. आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण असे वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओज तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत. त्यानंतर तिसरा आहे पहा, Make a meaningful sentence of your own using the given phrases. At वन्सचा वापर करून आपल्याला एक मिनिंगफुल सेंटेन्स तयार करायचा आहे. तो एक मार्कसाठी आहे, तीन नंबरचा जो दिलेले आहे. त्यानंतर चौथा जो दिलेला आहे पहा, Add a prefix or suffix for the to the following words to make new words and use any one sentence. त्यामध्ये प्रेडिक्ट आणि गाईड हे दोन गुणांसाठी दिलेले आहेत, ते लिहायचे आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, Add a clause to the following sentence to expand it meaningfully. Meaningfully क्लॉजमध्ये I know the school एक गुणांसाठी आहे, ते लिहायचं आहे. त्यानंतर नंबर सिक्स आहे पहा, Spot the error in the following sentence and rewrite correct sentence. दोन गुणांसाठी आहे. जी त्यामध्ये असलेल्या इरर आहेत त्या करेक्ट करायचे, वाक्य करेक्ट करायचे. Go take a look at them if you is interested आणि I was many useful books यापैकी एक दोन्ही पण सेंटेन्स करेक्ट सेंटेन्स हे करायचे. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, क्वेश्चन नंबर वन मध्ये जे सब सिक्स क्वेश्चन विचारलेले आहेत वेगवेगळे, काही दोन गुणांना आहेत, काही एक गुणांना आहे. त्यानंतर आपल्याला पुढचं पेज आहे सेक्शन टू पाहायचं आहे, टेक्स्च्युअल पेजेस. त्यामध्ये रीडिंग स्किल्स आहे, व्हॅक्युबुलरी आहे आणि ग्रामर आहे. म्हणजेच क्वेश्चन नंबर टू त्यामधील A, read the following pages passage and do the activities. Complete the following sentence. Sentence complete करायचे. फॉलोविंग पॅसेज जो आहे, An Encounter of a Special Kind, याला व्यवस्थित वाचन करायचं आहे आणि त्याच्यावरून कंप्लीट the following sentence करायच्यात ज्या की तिथे दिलेल्या आहेत.
The narrator's father was dash dash, the narrator was busy in. तर ह्या सर्व कंप्लीट करायचे आहेत, हे पूर्ण रीड करायचे पॅसेज. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला पुढचा ए टू दिलेला आहे, Complete the following web. The the silence of the afternoon was broken by काय काय तुम्ही दुपारच्या यामध्ये फोर रिलेटेड वर्ड्स लिहायचे आहेत. त्यानंतर ए थ्रीमध्ये Write the words which means from the text. तर तुम्हाला words which means from the text लिहायचे आहेत. ए फोरमध्ये सुद्धा दिलेलं आहे, Change the sentence into present perfect टेन्समध्ये चेंज करायचं आहे पहिलं सेंटेन्स. दुसरं सेंटेन्स दिलेलं आहे पहा, द सायलेन्स वॉज, ते पण तुम्हाला begin your sentence with sound of my family smo snoring याच्यामध्ये. त्यानंतर ए फाईव्ह आहे पहा, Do you love reading and why? त्यानंतर क्वेश्चन नंबर टू बी आहे पहा, Read the following passage and do the activities. आता पुन्हा एक पॅसेज दिलेला आहे पहा, त्यामधील काही ट्रू ऑर फॉल्स त्याचं रीड करायचं आहे आणि तो पॅसेज रीड केल्यानंतर तुम्हाला चार असे वाक्य सेंटेन्स दिलेले आहेत की ते ट्रू आहेत की फॉल्स आहेत. तर तुम्हाला त्यासाठी काय करावं लागेल, तो पॅसेज वाचावं लागेल आणि वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल true or false. Then student, पुढे आपल्याला पुढे पाहायचं आहे B two, write the four qualities of Swami as a kid. त्यामध्ये पण मेक ॲडवर्ब्स ऑफ ॲडवर्ब्स तयार करायचे आहेत आणि मेक नाउन्स ऑफ त्या दोन याचे नाउन्स तयार करायचे. दोन दोन मार्क्सला दिलेले आहेत पहा. त्यानंतर बी फोर आहे पहा, त्यामध्ये काही सेंटेन्स दिलेत, तर त्या सेंटेन्सला आता Swami is a loving kid याला मेक it एक्सक्लामेटरीमध्ये कन्वर्ट करा आणि त्याच्या खाली दिलेला जो दुसरा सेंटेन्स आहे त्याला begin your very few तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आपण एक प्रॅक्टिस पेपर पाहतोय, जो की तुम्हाला परीक्षेसाठी निश्चितच उपयोगी ठरणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, बी फाईव्ह आहे. अगदी शेवटपर्यंत पहा विद्यार्थी मित्रांनो, तर तुमच्या लक्षात येणार आहे की आपल्याला जी एक्झाममध्ये कशा पद्धतीने जे ॲक्टिव्हिटी शीट आहे ते सोडवायचं आहे, लिहायचं आहे. Write is in about for four sentence about the book your. त्यानंतर सेक्शन थ्री आहे पहा, poetry. Read the following extract and do the activities. पहा, तुम्हाला ते पूर्ण ती कविता तुम्ही वाचायची, पोएट वाचायची आणि त्याच्या खाली काही ॲक्टिव्हिटीज सांगितल्यात पहा. पहिल्या दिलेल्या ए वन ॲक्टिव्हिटीज आहे, Who according to the poet, A two, A three अशा दिलेल्या आहेत पहा. त्यानंतर क्वेश्चन नंबर थ्री दिला पहा, ते सुद्धा रीड the following poems करायची तुम्हाला. ती व्यवस्थित रीड करा, स्किप न करता, स्लो करून रीड करा पूर्ण पोएट. आणि त्याच्यानंतर then त्याच्या खाली दिलेले points for title, poet, rhyme scheme आणि फिगर ऑफ स्पीच आणि why I like dislike poem. तुम्हाला आवडली की नाही आवडली ती पोएम याबद्दल तुम्हाला तुमचं मत मांडायचं आहे तिथे. त्यानंतर सेक्शन फोर आहे पहा, non textual passage. Read the following passage and do the activities. त्यामध्ये पहा, what is not civilise, हे जे दोन प्रश्न दिलेत, क्वेश्चन दिलेत, ते अगोदर तुम्हाला रीड करायचे आणि नंतर त्याचे A two, A three, A four याचे <clears throat> पहा, what is the main theme of the passage, main theme काय पॅसेजमध्ये, आणि write at least four nouns from the passage, four nouns सांगायचे त्यामधून. आणि W H question, get underline part of as an answer we rise, तर <clears throat> because they fought heavily bravely, यामध्ये करेक्शन करायचं आहे. त्यानंतर क्वेश्चन फोर बी आहे पहा, write a summary of passage, तो कंप्लीट करायचा आहे. त्यानंतर सेक्शन फाईव्ह आहे पहा, रायटिंग स्किलमध्ये लेटर लिहायचं आहे, letter writing A one or A two दोन्हीपैकी एक लिहायचं आहे, A one or A two. A वनमध्ये पहिलं लेटर आहे पहा की your friend to join rally and help flood victims, use the points given in an appeal. आणि दुसरं आहे पहा A two, write a letter headmaster of your school, त्यांना लेटर लिहायचं आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर फाईव्ह आहे पहा, फाईव्ह मार्क्सलाच आहे तो पण. तर डायलॉग रायटिंग आहे, त्यालाच ऑर ड्राफ्टिंग अ स्पीच आहे, B one or B two ह्या दोन्हीपैकी एक लिहायचं आहे, B one or B two. आणि सी आहे पहा, write dialogue between you and your friend of minimum three meaningful exchange or movie your recently watch. अशा पद्धतीने सी पण लिहायचं आहे. त्यानंतर बी टू स्पीच आहे पहा, prepare a speech, save water save future, यावर तुम्हाला स्पीच लिहायचं आहे. पाणी वाचवा आणि भविष्य, पाण्याचं भविष्य, save water and save future, तुमचं भविष्य उज्ज्वल करा, अशा पद्धतीचं आहे. त्यानंतर information transfer A one or A two, read the following paragraph about the type of gastro international destroyers and uh, prepare the free information given the paragraph. हा पूर्ण पॅराग्राफ वाचा. इंटरनल डिसऑर्डर. ए टू पण आहे पहा paragraph, help of chart given below, यावरून चार्ट तयार करा. त्यानंतर expand the theme, expand the theme दिलेली आहे, तिला एक्सपांड करा. ऑर पुढे म्हटलं आहे रिपोर्ट आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर सेवन आहे सिक्स सेक्शनमधला स्किल डेव्हलपमेंटचा. तर ट्रान्सलेशन आहे, translate the following words in your medium instruction, mission, victims, आणि translate the following sentence to your medium of instruction आणि translate the following sentence into English. इंग्लिशमध्ये स्वतःवर विश्वास ठेवा, मी परीक्षेत नकल करणार नाही, हे इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करा. तर अशा पद्धतीने एक दोन दोन अशा गुणांना तुम्हाला सेक्शन नंबर सहामध्ये स्किल डेव्हलपमेंटमध्ये विचारले जातील, एकूण पाच गुणांना सेक्शन नंबर सहा. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण या पूर्ण फर्स्ट सेमिस्टर जी इंग्लिशचा पेपर आहे दहावीचा, तो तो आपण एक <clears throat> पाहिलेला आहे. आपण फक्त एक सराव तुम्हाला निश्चितच तो पाहून त्याचा सराव करा पूर्ण. तर विद्यार्थी मित्रांनो, यासारखे असे अनेक अगदी पाचवीपासून तर बारावीपर्यंतचे वेगवेगळे अभ्यासासाठी तुम्हाला या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील असेच लाईव्ह स्ट्रीमिंग व्हिडिओज. तर विद्यार्थी मित्रांनो, या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण सर्वांनी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपले सर्वांचे.